हां, नमस्कार भाऊ.
कुठून बोलताय?
मी गोव्यावरून बोलतो, बिचोली गोवा.
गोवा. आणि कोण लग्नाचं कोण आहे?
माझा मेवणा आहे.
मेहुणा. हां. आणि तो काय गोव्याचाच आहे का?
मेवणा. गोव्याचा नाही, महाराष्ट्रीयन, दोडामार्ग तालुक्यात.
दोडामार्ग. दोडामार्ग म्हणजे सिंधुदुर्गात आलं.
हो, सुंदर सिंधुदुर्ग.
हां, सिंधुदुर्ग दोडामार्गचा. Okay okay. आणि कितीमधला आहे तो?
84.
1984मधला आहे. आणि जात कुठली त्याची?
96 कुळी मराठा.
96 मराठा. बरं. आणि आता तो म्हणजे शिक्षण काय झालं त्याचं?
शिक्षण 12वी पास केला आणि प्रायव्हेट कोर्स केला त्याने इलेक्ट्रिशियन.
कुठला?
इलेक्ट्रिशियन म्हणून कोर्स केला.
इलेक्ट्रिशियन कोर्स केला आहे. बरं, 12वीनंतर.
हो, बरं.
ओके. बरं, आता काम काय करतो आता सध्या?
आता काम म्हणजे तो करासोडाला फोर व्हीलर होंडा कंपनी आहे, त्याच्यामध्ये कामाला जातो तो.
वा वा. हां, बरं बरं आहे, चांगलं.
करासोडा.
होंडा म्हणजे फोर व्हीलरची. ओके.
फोर व्हीलरची. फोर व्हीलर.
कळलं कळलं. हां हां. आणि पगार किती आहे आता त्याला?
पगार त्याला 16,000 15,000 आहे त्याला, 15-16 हजार.
हां हां हां. 15-16 हजार पगार आहे. बरं. आणि तुम्ही त्याचे भाऊजी बोलताय. बरं.
मी मोठा भाऊजी बोलतात.
हं, हं, हं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि घरदार कसं आहे त्याचं?
घरदाम नाळाचं आहे त्यांचं.
कौल आहे का? ओके. कौल.
कौल आहे, कौल आहे, मोठा आहे.
हां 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 हां. बरं बरं. आणि ठीक आहे, चालेल. घरात कोण कोण असतं?
घरात फक्त दोघच जण असतात.
म्हणजे कोण कोण?
दोन भाऊ आहेत, तो धरून आणि एक भाऊ आहे.
हां, म्हणजे एक भाऊ आणि हा एक.
हो हो हो.
आणि आई वडील?
आई वडील वारले त्यांचे.
होय का? आणि अजून भावंड, भाई बहीण वगैरे?
भाऊ म्हणजे माझी बायको मोठी आणि एक ते लहान एक बहीण आहे त्यांची, ती गोव्यात दिली लग्न करून. हरमन.
हां हां, म्हणजे दोन बहिणी त्याला.
दोन बहिणी, दोन भाऊ.
हां, दोन बहिणी आणि एक भाऊ.
एक भाऊ.
हां हां हां. ठीक आहे ठीक आहे. म्हणजे चार भावंडं ती टोटल.
चार भावंड.
हां हां हां. ठीक आहे ठीक आहे. आणि आई वडील काय करायचे?
आई वडील शेती करायचे नाही, शेती आहे.
हां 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 हां. ठीक आहे ठीक आहे. बरं. आणि आता हा जो मुलगा आहे लग्नाचा, तो त्याचं पहिलं लग्न झालं होतं का?
नाही नाही नाही, पहिलं नाही, प्रथमच प्रथमच.
प्रथमच आहे. हो. बरं बरं. हां, ओके. आणि हा सगळ्यात लास्ट की?
ना, हा सगळ्यात लास्ट म्हणजे मोठा भाऊ आहे, हा 2 नंबर.
हा दोन नंबर. ओके ओके. बरं बरं, ठीक आहे.
हो.
आणि चालेल. आता मुलगी कशी पाहिजे त्याला?
मुलगी आम्हाला 10वी पास झाली किंवा 12वी पास झाली तरी चालेल.
बरं बरं. आणि आणि एखादी समजा गरीब असेल आणि तिची परिस्थिती नसेल अजिबात तर?
चालेल चालेल.
म्हणजे समजा त्यांचे काहीच देण्याची परिस्थिती नसेल समजा तर?
चालेल आम्हाला.
चालेल ना? बरं बरं, ठीक आहे ना. म्हणजे थोडक्यात असं बोललो मी कशाला, कारण की शेवटी कसं काही वस्तू ती अशी पण असते की गरीब मुली असतात आणि आईवडिलांना त्रास होईल म्हणून बिचाऱ्या तशाच राहतात ना लग्नाच्या.
हो, बरोबर बरोबर.
हां, मग त्यांच्यापर्यंत पण मग मेसेज जाऊ देत हा असं.
हो हो.
हां, म्हणजे ठीक आहे ठीक आहे. <coughs> त्यांना म्हणजे खर्चात टाकणार नाही तुम्ही?
नाही नाही, अजिबात नाही.
हां, मुलगा वेल सेटल आहे.
हो, वेल घर आहे, जमीन आहे त्यांची भरपूर.
हां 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 हां.
बाग बगीचा आहे, म्हणजे शेती करत नाही, म्हणजे नारळाचे आहे, पोपळीची झाडं आहेत, काजी आहे.
बरं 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 बरं.
नाही.
ठीक आहे. मित्रांनो, लक्ष द्या इथे. तुमची जर कोण बहीण किंवा कोण लग्नाचं असेल जर, तर इथे विचार करायला हरकत नाही. जाऊन आधी घर बीर बघा त्याचं मुलाचं, कारण वेल सेटल पार्टी आहे. त्यांना मुलीकडून काहीही अपेक्षा नाही. लग्नाला खर्च नाही केला तरी चालतो. ते स्वतः सक्षम आहेत. एकदम व्यवस्थित पार्टी आहे. जर कोणाला अपमान म्हणजे अपमान वाटतो तर ते असं काय नाही, शॉर्टकट पण लग्न करू शकतात, असं काय नाही. पण जर व्यवस्थित लग्न करायचं असेल तर ते खर्च पण करू शकतात, इतकं ते सक्षम आहेत. मुलगा व्यवस्थित कामाला आहे. होंडा कंपनी म्हणजे जी करासवाड्याची जी होंडा कंपनी आहे, ह्याची फोर व्हीलरची, ते तिथे तो मुलगा कामाला आहे. 1984मधला मुलगा आहे, 96 कुळातला आहे. म्हणजे असंही विषय नाही आहे की कोण जर 96 कुळातली मुलगी भेटली तर त्यांना अतिशय आनंद होईल. आणि गोव्यातली भेटली तरी चालतं, असं काय नाही की महाराष्ट्रातली भेटली तरी ते स्वीकारू शकतात. कोकणपट्ट्यातील असावी, म्हणजे कल्चर एक असलं तर बरं होईल. आणि 10वी 12वी त्यांना चालते, असं काही नाही. त्याच्यामुळे कसं जर कुठे मुलगी असेल किंवा मुलगी हा व्हिडिओ बघत असेल किंवा मुलीचे नातेवाईक जर बघत असतील तर इथे नवरा मुलाची भावोजीचा संपर्क असं लिहिलं आहे बघा, त्यांना डायरेक्टली कॉल करा तुम्ही. कारण कसं आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर शो करतो आहे. हां, तर त्यांना डायरेक्ट कॉल करा आणि त्यांच्याशी मीटिंग करा, त्यांच्याशी बोला, त्यांचं जे काय आहे वस्तू तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि बघून तुम्ही ते लग्नाचं पुढे तुम्ही जाऊ शकता. आणि मित्रांनो, जाहिरातीसाठी मात्र त्यांना त्रास देऊ नका, कारण जाहिरातीसाठी मी संपर्क बाजूला ठेवला आहे, तो माझा आहे. जाहिरातीसाठी असं लिहिलं आहे ना, तो माझा संपर्क आहे, मी अमोल गावडे. हां, एवढं लक्षात ठेवा, उगाच त्यांना त्रास देऊ नका. आणि फक्त लग्नासाठी जर कोण असेल तर त्यांना सुचवा. आणि मित्रांनो, कुठे जर तुम्हाला आढळली नाही मुलगी किंवा कुठल्या मुलीने पण शेअर करू शकते, आपला भाऊ आहे या नात्याने तुम्ही शेअर करू शकता. असं काय नाही की आपला फ्रेंड आहे, आपला मित्र आहे, असं तुम्ही मानून तुम्ही शेअर करू शकता इतर ग्रुपमध्ये, जेणेकरून कसं आम्ही जे काही प्रामाणिक काम करतो आहे त्यात तुमचा सहभाग असला तर आणि अतिशय हे काम रंगणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
बरं बरं, thanks.